मॅच लिहिण्यासाठी असं मला तर सुनील गावस्कर पण बोललेत आणि एकूणच भारतीय जनता पक्ष मी त्याला मोगल जनता पार्टी म्हणतो हे ढोंग उघड पडलेलं आहे आमच्यावरती घराणेशाहीचा आरोप करताना अमित शहाचा मुलगा जय शहा ह्याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणार हे सरकार आहे हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं डिंग आता फुटलेलं आहे म्हणजे खरंच लाज वाटते एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता नाही खेळणार काय झालं असतं फरक एशिया कप आम्ही नाही खेळणार कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता तो परत आज बोलतोय पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळं ही पाठवली तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं आतंकवादाच्या विरुद्ध आहे कोण करते तुमच्याकडे आतंकवाद पाकिस्तान करते आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळं जाऊन आली त्यांनी तिकडे काय सांगितलं त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काहीही सांगितलं गेलेलं नाही महत्त्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं पाकिस्तान आतंकवाद करतोय आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे तर जगातली इतर इतर राष्ट्र हे आपल्या हिंदुस्तानच्या पाठी उभी का नाही राहिली आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलातो आहे दहशतवाद करतो आहे आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांची तो बळी घेतो आहे हे सांगितल्यानंतर एक महिना दोन महिन्या चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो नाही तर आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभं राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे जाऊन केक खाऊ द्यायचा ही परराष्ट्र नीती ही त्या देशाला तारक आहे असं मला वाटत नाही घातक आहे देशाचं नाही पण काही प्रतिक्रिया अशाही म्हटल्या की शिवसेना शिवसेनेच देशाभिमानाच असंही म्हटलं की ज्यांनी ज्यांचं सिंदूर उडालेला आहे त्यांनी त्यांना त्यांना मी काही किंमत देते कारण असे बकवास करणारे लोक खूप असतात त्यांना त्यांचा बकवास करून द्या कारण त्यांना देशभक्ती म्हणजे काय हेच माहिती नाहीये त्यांना फक्त खुर्ची भक्ती माहितीये शहा भक्ती माहिती आहे मोदी भक्ती माहिती आहे त्यांनी देश वगैरे दे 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 दे। दे हा तर शब्दही उच्चारू नये एकदम मी तर म्हणेन फडतूच माणसं आहेत कोण मला माहिती नाही पण कोणी असली तरी फडतूच आहे हा अतिशय महत्वाचा विषय आहे कारण अतिवृष्टी होते आहे ढग फुटी होते आहे सगळीकडे आता हे माझे ग्रामीण भागातले आमदार आणि खासदार आहेत पंचनामे सुरू झाले असतील पंचनामे सुरू करणार मग त्याच्यानंतर काही असेल ते मोजके काही पैसे की त्या त्या शेतकऱ्यांना वाटून हे मोकळे होणार शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्या देखक दिसतंय तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्यांना पैसे देणार माझं तर म्हणणं असं होतं की ह्या सरकारने पंचनामे जरूर करावेत करायलाच पाहिजेत पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत काहीतरी रक्कम ही स शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती याचं कारण असं की देवाभाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय करोडो त्याचा पंचनामा कोण करणार की पैसे आले कुठून पैसे दिले कोणी कशासाठी जाहिरात केली छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची ती करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याची होर्डिंग आहेत तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून म्हणजे त्या माझी पोटतुकीने पण जाहिराती होत्या हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं काय बिघडलं असतं म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत कर्ज काढून तुम्ही दिवाळी साजरी करताय म्हणते ते मी हे म्हणतोय की काय गरज काय होती त्या जाहिरातीची एवढी जाहिरात केली परत सांगतो की करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या जाहिरातीसाठी खर्च केलेत तेच करोडो रुपये माझ्या शेतकऱ्याला एक प्राथमिक मदत की बाबा तुझं सगळंच आता उद्ध्वस्त झालंय काहीतरी प्राथमिक गरज मग तुझी जी काही रीतसर पंचनामा होऊन करून जी काही मदत असेल ती आम्ही करूच पण ही पहिली तातडीची मदत तातडीची म्हणा प्राथमिक मदत ही सरकारने द्यायला हवी होती होतीच उद्धवजी तुम्ही देवाभाऊ जाहिरातीचा उल्लेख केला तर काल शरद पवार त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की देवाभाऊ देशाच्या लगत जे काही घडत विशेषतः नेपाळमध्ये जे झालं आहे राज्यकर्त्यांना तिकडच्या गालून दिलं जनतेनं तर या घटनांमधून काही शहाणपण शिका सगळ्यांनीच तो शहाणपण शिकण्याची गरज आहे केवळ आपल्या मुख्यमंत्री नाही तर पंतप्रधानांनीसुद्धा आपल्या आजूबाजूला बघायला पाहिजे कारण परत त्याच मुद्द्यावरती मी येईल बांगलादेशीयांना आम्ही हाकलून देणार त्याच बांगलादेशांबरोबर तुम्ही क्रिकेट खेळताय त्याच बांगलादेशमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा इथे बांगलादेशी चले जेव्हा म्हणतात आणि बांगलादेशच्या परच्यूत पंतप्रधानांच्या राष्ट्रपतींना तुम्ही इकडे सहारा देत आहे आता नेपाळमध्ये हे घडलं पाकिस्तान तर कारवाई करतोच आहे चीन तर टपून बसलेलाच आहे मग तुमचं नेमकं आहे चालले तरी काय कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो नेते नाही करत सर्वसामान्य माणूस करतो त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत पुढच्या मागचा शाळणा ही आपल्याकडे म्हण आहे या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्ष द्या पाहिलं तर आता काही जे शिंदेकडे गेलेले नगरसेवक यांचे पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे त्यांच्या काय परत काही येत्या काही दिवसात दिसेल पहिले बघा माझे कोणी काही दुश्मन नाहीये पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाही ते मला मानत असतील मी त्यांना दुष्पण मानत नाही राजकीय राजकारण आहे पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले हे राजकारण सहन करून कोणी करू शकत नाही आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं काही घोषणा केल्या होत्या भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्या सगळ्या घोषणाची भूत आता त्यांच्या बांधुटीत बसलेली शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते पंधरा लाख रुपये येणार होते स्मार्ट सिटी बोलले होते या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टांची भूत हे आता त्यांच्या आच्छेदिन आहे भूतकाळाच्या भूतही त्यांच्या एकच जवळपास अडीच तास तुम्ही एकत्र होता असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी गेला होता पण आता तुमचं नेमकं काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम हा आता मी गणपती आता भेटतात गण, गण, राजकीय चर्चा गण, होते आता गण, गणपतीला मी गेलो होतो त्यांनी बोलवलं माझ्या वाढदिवसाला तो आला होता गणपतीला गेलो तो तुम्ही मी किती मोरत खाली सांगितले दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे थांब आहे ते तर मी साहजिकच आहे मावशी त्यावेळेला ती बोलली होती कि असत राहा येऊन भेट आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरच येणं जाणून झालेल्या लवकरात लवकर एवढ्या लवकरात लवकर लवकरात लवकर योग्य वेळी चला धन्यवाद